वेसावची पारू तुमची
नमस्कार मंडळी, मी दर्शन कोळी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपला हक्काचा Marathi YouTube channel World of Hitarth. तर होळीचे दिवस चालू आहेत, तर आपण आज चाललेलो आहे भांडूपला एक वेगळी अशी म्हणजे होळी बघायला. तर चला, तर आता रात्रीचे वाजलेत 11, तर निघतो आता घरातनं. तर सुमित पण येतो आहे, तर आता बघूया तिकडे जाऊन काय धमाल असते. तर आपण चाललो आता भांडूप गावामध्ये, तर वेशभूषा वगैरे असते असं. तर मी पण पहिल्यांदाच चाललो आहे, तर बघूया आता, चला जाऊन तिकडे.
स्वागतम सुस्वागतम. 10 वर्षांच्या मोठ्या गॅपनंतर कोळीवाडा मित्र मंडळ आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आम्ही आपल्यासमोर एक हास्यमय विनोदी नाटक सादर करीत आहोत. तर सदर नाटकाशी कोणाचाही वैयक्तिक संबंध नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी व काही चुकल्यास क्षमस्व. होळी महोत्सवच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
वेसावची पारू तुमची आईली पालीची आग माझ्या रूपामध्ये.
अरे यो अजून माझा पोऱ्या आयला कैसा नाही शालेंशी?
त्याला उभा करून ठेवलं होतं धरून, त्याला उभा करून ठेवलं होतं धरून. काल गेलो होतो मी क्लिनिक कॅम्प, काल गेलो होतो मी क्लिनिक कॅम्प. मला म्हणाली डॉक्टर मॅम, मला म्हणाली डॉक्टर मॅम,
तुमच्या गोट्याचं वजन 1.5 किलोग्रॅम भरलं, गोट्याचं वजन 1.5 किलोग्रॅम, आहो गोट्याचं वजन 1.5 किलोग्रॅम.
मम्मी, आजपासून माझ्या शाळेला सुट्टी. आता मला काय बोलायचं नाही खेळण्याविषयी, आधीच सांगतो तुला. हा.
मर मेल्या, काय करायचं ते कर.
दे तुझा फोन दे मला. अगं दे लवकर.
दिसभर आता तो घेऊनशी नको बसूस. मी आता दमले, जरा बसते मी आता.
चहा असला थांब, त्या सूरजला फोन लावतो. त्यांनी पण त्याच्या आजचा फोन घेतला असेल हातात. हॅलो सूरज, अरे ये लवकर.
शेठ, तुम्ही नादच केलाय थेट ओ सेठ, तुम्ही माणूस हाय लय ग्रेट.
सूरज चव्हाणने केलाय गोलीगत धिंगाणा, मचाएंगे नचाएंगे गोलीगत टपाटप ठोक नाही टाक.
ए गप चादर भिजव्या, थांब त्या फोदर फुटाण्याला पण कॉल करते. हॅलो हॅलो फोदर फुटाण्या, हॅलो.
अरे आता नाही हलू शकत, घरान सगळी हान.
अरे हिजऱ्या, काय बोलतस काय तू? घरा ये पहिला तू.
आयलो चल 2 मिनिटां.
कुठं बी खाल्लंय, किती कसं बी खाल्लंय, तरी अजून मागतय. कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय.
बाई गप रे, पागल झालाय का?
अगं दे ग याला तुझे बायले विटांचा वास.
अरे छोट्या गोट्या, बायला विटा नाही, बेला विटा आहे तो.
हा तोच, मार याचे गांडीवर, पादला का पक्का नरकाचा वास मारते.
पागल झालाय का? बाई चाललो मी घरा, नाही तर मीच मरीन आवाज.
बेकअप झाल्यावर ललू नका, नाही तर शिंबुल बाहेर येतो. मुलगी अशी पटवा ती बी म्हणली पाहिजे काय आपला नवल देव आहे खतरनाक ओरिजिनल.
जाऊ दे तिला, चल आपण गोट्या खेळू.
ए गोट्या काढ मग तुझ्या गोट्या बाहेर.
रांडाच्या, काय बोलतस काय?
अरे त्या नाही, खेळाच्या गोट्या काढ बाहेर.
हा हा हा.
ए उडव र याची गोटी उडव. अरे ती गोटी नाही, ही गोटी बोललो मी.
थांब थांब, मी उठीते त्याला.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ. ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನೆಯ ಬೆಳಕನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ.
यो बघ झायला बरा, आता बघ कैशी गोटी उडीते.
ओठांना ओठांची चाखुने गोडी घड्याळात वाजले 12. हाय मी लाडाची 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 तुझीच तारा. बाई मी लाडाची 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 तुझीच तारा.
असला काकूला लागली गोटी.
ए बिनी जवऱ्या, ही काय जागा आहे का खेळाची?
अहो मामी, तू माझी डॉल, मी तुझा गोलीगत मासा. पाण्यात आपण गोलीगत पावायचं.
काय र, कोण तो हिजऱ्या काय बोलला?
काय नाही, काय नाही काकू.
थांब, तुझ्या घरा जाऊन तुझ्या असलाच नाव सांगते.
या आत्ताच्या बायका सून बनून नाही आल्या ना आम्हाला सांगतान कवार खेळायचं ना कवार नाही.
चला रा आवर्षी पटकन, आयली तर परत कटकट घालल ती.
चला जाऊ रोया नानाच्या शेतावर.
चेतन कला पक्षी भुजाला का नारला काढाला?
पक्षी नको नि नारला बी नको.
काय र, काय झालं?
अरे त्या दिवशी आपले गावांचा तो आवली संत्या नारळाच्या झाडावर चढला ना काय सांगू, नाना आयला ना मागशी धराला.
मग काय झालं?
मग कसला काय, सरकला ना पाय त्याचा नानाला बघून. त्याच्या निवटी सोबत दोन कवटबी वर्षी घासत आली ना खालपर्यंत.
आहे आहे, साप नाश झाला असेल ना?
नास म्हणजे त्याचे मांडीवर बघ अजून डाग आहे त्या दिसाचा.
नको जाऊ दे, बीजे जागेवर जाव.
चला मग आमचे मैदानात जाऊ.
हा हा, चला जाऊ.
सूरज जा त्या आसिफच्या दुकानाजवळ, ना छोट्याची बॅट ना मोठ्याचा बॉल घेऊन ये. ए थांब, येताना बागाला पण घेऊन ये आणि लवकर ये जरा.
माझ्यावर बसवला ट्रॅप, मला भेटली टीप. पुढच्या चौकात मारे मला पोर थांबले. त्या दिवशी लय घाण झालो असतो कॉट, नशिबानी सोबत होती माझी RX.
चला र खेळायला चालू करू. बागा धर, बागा धर, बागा धर.
बागा धर, बागा धर, बागा धर. बागा तुला बॉल धर बोललो, तू काय धरतस?
अरे मला वाटलं माझा धर म्हणून मी माझा धरला.
हिजऱ्या नीट खेळ जरा.
बघच कसा धरतो मी याचा आता बॉल.
नाना बॉल दे जरा तो.
पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला.
गाववाल्यांसमोर तू काय, तुझा बाप पण झुकील.
आइयो, कैसा बोलता है, चलो निकलो इधर से.
आम्हाला निकलो बोलतस, तू निघ रांडच्या, आमचे बापाशी जागा आहे.
आइयो, जगह थी, अभी मेरी है, मैंने खरीद ली है जगह.
थांब, तू ऐसा ना ऐकणार, थांब माझ्या आसला घेऊन आयलो. आये आवर ये लवकर, यो बघ काय बोलते.
अरे हो, हालू हालू.
यो रांडाचा बघ काय बोलते, आपली जागा नाही त्याची जागा आहे ती.
काय रे अक्करमाशा, काय बोललास?
आइयो अम्मा, मेरे पास पेपर है, इसकी आत्या ने ये जगह बेच दी मुझे.
काय? थांब, तिला बोलूनच घेते आवाज.
काय ग, काय जायलं?
तुम्ही आत्ताच्या आत्ता भांडुपला या.
आयलो गे वासपट.
थांब, तुझ्या बापासला पण बोलिते.
हॅलो, काय ग रेश्मा, काय जायला?
बाबा, यांना फोन द्या पहिला तुम्ही.
तुझा नवरा आत लेनका टाकतय, सांग काय जायला मला ते.
तुम्ही आपले भांडूपच्या जागेवर या पहिला.
आयलो चल.
मला दूरचे दूर गोदिली भरी नाही केली. मला दूरचे दूर गोदिली भरी नाही केली.
बाबा, कवरी दमली बघ मी, उगे जावरे लांब दिली मला.
बाय, तुझी गावान हजार लफरी, तुला दूरचे दूर नाही मग काय डेंग्यावर देतील.
ए चुप करमाशा, तू निघ आवर्षी, मी बघते काय ते, जा तू.
तिथे तिथे त्यांच्या आपली झाली, नावाच्या आपल्या चर्चा झाली, डिमांड आली आपल्या नावाला, डिमांड खाऊन खाऊन आली. आपलं वायलल हिलीव झालं खाऊन ओ थेट, आम्ही नादच केलाय थेट गोली घ्या. यस घेऊ आल घेऊ जल घेऊ, बुकटीत काहीच नाही. जेवण करा भावांनो.
ए तुम्ही निघा पहिला आवर्षी, नाही तर पक्का चोप देईन तुम्हाला.
चला रे आपण जाऊ, चला घरात जाऊन फोनवर घे.
काय पोरी, काय जायलं?
बाबा, आपली जागा ताईनी इकली हे खरंय?
हो खरं आहे.
यो गोट्या, याला नुसता खेळायला पाहिजे. ये ये आवार ये, घरान बसवाय नाही मेल्याला.
ए थांब ग, त्याला कला मारतस, त्याची काय चूक आहे यान? हिने मला न याच्या बापासला गंडवून आमच्या सह्या घेतल्या, न जागाही केली न त्याच्या न या बिचाऱ्याची काय चूक? सुट्ट्या पडल्यावर पोरं खेळणार नाही मग काय करतील?
खेळायला गेला का काय ना काय कंप्लेंट घेऊनशी येते यो.
अगो वय आहे ते मस्ती करायचं, तैसं पण जागा रेल्यान कावर आता खेळायला एक दोन मैदान आहात बस, तवार बी आपलीच गाववाली गाड्या नेऊनशी लावतील. मग पोरांचो खेळाचा तरी कवार. आपली जागा होती खेळायला, त्या या बाईनी ती पण इकून टाकली.
माझ्या जागेचं मी काय पण करीन.
हो घे तुझी जागा. माझ्या बिचाऱ्या पोराचा लय फायदा घेतलास तुम्ही, तो पण टेन्शन मध्ये असतंय.
का काय जाईल त्याला?
काय तो नवीन प्रकार आलाय काय माहीत, ब्रेक देतात म्हणे कामावर. बिचारा 6 महिने झाले घरा नाही तो. मध्ये आपल्या तवारच्या समाजसेवकांनी 90 फीटच्या मैदानात प्रोग्राम भरिला होता 10 दिवसाचा. तर माझा पोऱ्या गेला होता त्याच्याजवळ की मला एक वडापावची गाडी लावू दे 10 दिवसासाठी. तर तो समाजसेवक बोलते दिवसाचे 1500 रुपये दे मला. तर तो हे सर्व सांगित होता मला.
हो बाबा.
मीच त्याला बोललो नको जाऊ म्हणून. हे कैसा समाजसेवक?
काय गरज नाही आपल्याला कोणाची.
आणि तू ग आवरुशी होतीस, तुला आपल्या पाटकावर ट्रेन बघायला नेवाचू, आपल्या जत्रेन खांद्यावर बसून तुला जत्रा फिरवाचू, वर्षावर्षी चालत तुला बायांच्या मंदिरान पाया पडायला नेवाचू. तरी तुझी आस मला बोलाची आवरेकाला लाड करतास तिचे. पण मी बोलाचू तिला, माझे पोरापेक्षा माझी पोरीच मला पक्की प्यारी आहे, तिच्यासाठी काय पण. मग सांग मला, मी कवार चुकलो तुला प्रेम करायला? तू हे दिस दाखीतास आम्हाला.
मला माफ कर, मी जाम चुकीची वागली सगळ्यांशी. मी जागेचा अर्धा हिस्सा माझे भावासला नक्की देईन.
जे झालं ते झालं, पण तुला तुझी चूक समजली ना बस. तर माझे गावकऱ्यांना एक विनंती आहे का विचार करा, आपले पुढच्या पिढीला खरंच जागा रेतीन का खेळायला? पहिला पोरं सुट्ट्या पडली की आवारशी धावत तवारशी धावत न तो आता दिसभर नासका फोन घेऊनशी बसतान ना. आपले समाजसेवक हे खरंच आपले हात का? का ते फक्त त्यांच्या तिजोरीभराच्या कामाच्या आत? यो विचार तुम्ही करा ना, तुम्हीच ठरवा कोण बरोबर ना कोण चुकीचा.
बाबा, मना बी एक गोष्ट सांगायची आहे आपले गाववाल्यांना. आता काय सगळ्या जमिनी विमिनी इकल्या, फक्त आता आपल्या भाषेला इकू नका म्हणजे झालं ना. बाहेरची लोक तुमची भाषा पण शिकतील ना तुमचा धवला पण शिकतील ना. तुम्ही बोलशाल, भाभी आओ हमारे घर शादी है, धवला गाना है. आपल्या बायका काय निस्त्या 5-5 न 10-10 हजाराचा मेकअप करून निस्त्या मिरवीतील. मेकअप सोबत नवीन काहीतरी घेवाचा ना जुन्याला सोबत घेऊन चालाचा, तवा काम फिट आहे. नाही तर आपली भाषा खपली तर काय नाही. पहिला काय वट होती आगरी कोल्यांची, निस्ता एकच शब्द भारी होता, काय र काय झालं, हे ऐकूनच बाहेरची लोक कापाची ना. आता बाहेरची लोक येऊन आपल्याला बोलतात, क्या है रे तेरा इधर, ना आपण गप बसतो. तो कसा बोलला मला, या सगळं जायला कशामुळे? बाहेरचे लोकांना तुम्ही मान दिला, जमिनी दिल्या, आपले लोकांजू जमिनी दिल्यान ना आपण तिथं नोकर म्हणून काम करता. जमिनी देताना यो पण ॲग्रीमेंट लिहून घ्या, तुमचे मुलं आमचे गावांचे लोकांना त्रास नाही जायला पाहिजे, नाहीतर आपलीच जागा ना आपणच तिथं नोकर म्हणून राबतोय ऐसा होल. आपण राजे हाव, ही मुंबई पूर्ण आपल्या आगरी कोल्यांची आहे.
अगो जाऊ दे बाय, कोणाला सांगतास, सर्व सारखीच, एके कानाशी ऐकतीन ना दुसऱ्या कानाशी सोडतीन. चला जाऊ आपण सर्व घरा.
10 वर्षानंतर.
पाहत गीता दुरून होती पाहत, गोट्या उभा मंडपात, गीता दुरून होती पाहत, तिनं खाल्ला आवरा भात, धावत गेली संडासात, तिनं खाल्ला आवरा भात, धावत गेली संडासात.
हे चुप माकडा, चला रे लवकर. नवरी मुलगी संडासातून बाहेर आली असेल तर तिला घेऊन ये लवकर.
वाजंत्रे बहुगलबला न करणे, कुर्यात् सदा मंगलं शुभमंगला शुभमंगला शुभमंगला.
आलो आत्ताच घरी, वाजले सकाळचे 5:30 आणि ॲक्च्युली कार्यक्रम अजून चालू होता, पण आम्ही निघालो कारण आता आज जायचं होतं ऑफिसला लगेच. तर ऑल ओव्हर खूप मजा आली आणि माझं हे फर्स्ट टाईम होतं, तर मला वाटलं की असं काहीतरी वेगळं असेल म्हणजे डान्स वगैरे, पण ॲक्च्युली हे सगळं वेगळं होतं, कारण प्रत्येक त्यांच्या गावातले जे मंडळ आहेत जेवढे, तर त्यांनी प्रत्येकी त्यांना एक हे दिलेलं असतं, टॉपिक दिलेला असतो, त्याच्यावरती ते नाटक बसवायचं असतं 20 मिनटाचं किंवा 15 मिनटाचं. तर ते एकूण प्रत्येकजण करत होतं. तुम्ही या ब्लॉगमध्ये बघाल तर जे मुली दिसत आहेत ती खरी मुलं आहेत का त्यांनी त्यांच्या कला दाखवली त्याच्यामध्ये, तर खूप मजा आली. तर ऑल ओव्हर मस्त सगळ्यांचं बघितलं रात्रीभर, रात्र 12ला चालू झालं बरोबर त्यांचं ते, आणि आम्ही 5ला निघालो. तर आम्ही विचारलं पण तर ते बोलले की नाही बोलते अजून 7 वाजेपर्यंत चालेल हे, कारण त्यांची फायनल जी असते ती तिकडे भांडूप गावात मैदान आहे, तिकडे त्यांची फायनल होते. मग बक्षीस समारंभ लगेच त्यांचं असतं आणि मग त्याच्यावरनं त्यांचं ते एक ठरतं की कोणाला बक्षीस द्यायचं वगैरे. असे नाही नाही बोलते एक 10-12 ग्रुप होते त्यांचे, म्हणजे गावातलेच सगळी मुलं असतात, ते लोकं सगळे करतात. तर आता मी हा ब्लॉग इथेच एंड करतो आहे. जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर नवीन असेल तर लाल बटन दाबायला विसरू नका. तर चला आता थांबवतो इथेच मी, आणि या ब्लॉगचे 2 पार्ट येतील. तर आता हा एक पार्ट जाईल आत्ता आणि एक पार्ट उद्या येईल, कारण खूप ब्लॉग मोठा होत होता, तर एक पार्ट उद्या येईल. तर चला आता इथेच थांबतो. Tata, bye bye.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा.
आला रे चला हवली भवती नाचा हो, हवली भवती नाचा. चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी वन.
ए चला रे लवकर, नवरी मुलीला बोलवा पटकन. एवढा कसला टाइम?
ओ ब.